महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण भरले. पालकमंत्र्यांनी केले कोयना धरणातील पाण्याचे जलपूजन. धरणात 103 TMC पाणीसाठा. गेल्या 4 ते 5 दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरण भरले असून धरणात 103 TMC पाणीसाठा झाला आहे. या धरणाच्या पाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते नुकतेच जलपूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. कोयना धरणात सध्या 3456 क्युसेक पाण्याची आवक सुरू असून धरणाच्या पायथा विद्युतगृहातून 2100 विसर्ग करण्यात आला आहे. धरण परिसरात पावसाची रिमझिम सुरू असून धरण 98.45% भरले आहे. या धरणाच्या पाण्यातून आपल्या राज्यासह इतर राज्यांचाही पाण्याचा प्रश्न मिटेल, असे मत शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले. SPoriginative Sunil Parit, Karad.
झालेला आहे आणि पाठीमागं 2 महिने आपण वेळोवेळी यातनं विसर्गसुद्धा केलेला आहे. मी कोयनामाईची अशीच कृपा महाराष्ट्रावर राहावी, पाण्याचं संकट महाराष्ट्रावर येऊ नये अशी कोयनामाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्राबरोबरच शेजारच्या राज्यांची सुद्धा पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची, औद्योगिक वापराची तहान भागवण्याचं काम माता कोयनामाई करत असते. अशीच कृपादृष्टी कोयनामाईची राहावी याबद्दल कोयनामाई चरणी मी प्रार्थना करतो.